मंडळी, rohit sharmaच्या जोरदार फटकेबाजी आणि संघाच्या अष्टपैलू कामगिरीच्या जोरावर भारताने ऑस्ट्रेलियावर शानदार चोवीस धावांनी विजय मिळवलाय. या विजयासह भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या उपांत्य फेरीत धडक मारली. त्याचवेळी हा विजय टीम इंडियासाठी खूप खास देखील आहे. हा सामना जिंकून टीम इंडियाने विश्वविक्रम सुद्धा केलाय आणि वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून झालेल्या पराभवाचा टीम इंडियाने बदला सुद्धा घेतलाय. यात Rohit Sharmaची झंझावाती ब्याण्णव धावांची खेळी भारतीय संघासाठी निर्णायक ठरली. Rohit Sharmaसह शिवम दुबे आणि हार्दिक पांड्याच्या फिनिशिंगसह भारताने वीस षटकांत दोनशे पाच धावा केल्या. त्याला प्रत्युत्तर देताना ऑस्ट्रेलियाचा संघ एकशे एक्क्याऐंशी धावाच करू शकला. यात ऑस्ट्रेलियाकडून मिचेल मार्श आणि ट्रॅव्हिस हेड यांनी कांगारूंचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला खरा, पण कुलदीप यादवने वेळीच दोन मोठ्या विकेट घेत भारताचे सामन्यात पुनरागमन केले. त्यानंतर जसप्रीत बुमराह हा पुन्हा एकदा भारतासाठी हिरो ठरला. त्याने भारतासाठी नेहमीच डोकेदुखी ठरत असलेल्या ट्रॅव्हिस हेडला आऊट केलं आणि या सामन्यावर भारताची पकड मजबूत केली. अर्शदीप सिंग यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यात तीन महत्त्वपूर्ण विकेट घेतल्या. आपल्या स्पेलमध्ये त्याने डेव्हिड वॉर्नर, टीम डेव्हिड आणि वेड यांच्या विकेट घेतल्या. तर अक्षर पटेलनेही एक विकेट घेतली, पण सर्वाधिक चर्चेत राहिला तो अक्षर पटेलचा एक झेल. त्याने सीमारेषेजवळ मिचेल मार्शचा खूप अफलातून झेल घेतला, जो सध्या खूप चर्चेत आहे. मंडळी, ऑस्ट्रेलियाच्या संघाने सुरुवातीला टॉस जिंकत पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतला. यानंतर बॅटिंगसाठी आलेल्या भारतीय संघाची सुरुवात मात्र चांगली नव्हती. विराट कोहली अगदी शून्यावरच बाद झाला, पण Rohit Sharmaने मात्र जोरदार फलंदाजी केली. अगदी एकोणावीस बॉलमध्येच त्याने फिफ्टी केली. Rohit Sharmaने एकूण एक्केचाळीस चेंडूमध्ये ब्याण्णव धावांची जबरदस्त खेळी केली. यात त्याने सात चौकार आणि आठ षटकार मारले. यानंतर सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, हार्दिक पांड्या यांनी शेवटी चांगल्या खेळी करत टीम इंडियाचा स्कोअर वीस षटकांमध्ये पाच विकेट गमावत दोनशे पाच पर्यंत नेला. या विजयासह टीम इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याचा विश्वविक्रम सुद्धा केलाय. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या इतिहासात टीम इंडियाने आतापर्यंत पन्नास सामने खेळले. या टीम इंडियाने चौतीस सामने जिंकले, तर पंधरा सामन्यात त्यांना पराभव पत्करावा लागलाय. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या या विजयासह टीम इंडिया आता सेमीफायनलमध्ये पोहोचली आणि सेमीफायनलमध्ये इंडियाचा मुकाबला आता इंग्लंडशी होणार आहे. तर मंडळी, कालच्या सामन्यातील Rohit Sharmaची खेळी तुम्हालाही आवडली का ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.